shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे अन्नपूर्णा माता जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा. annapurnajaynti ही मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते आणि याच दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घरातून ही एक वस्तू ओवाळून बाहेर फेकायची आहे की असं केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता, अलक्ष्मी, गरिबी, दरिद्री, इडापिडा आणि नजरबाधा ही जी आहे तर ती बाहेर निघून जाईल आणि बाहेरची सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येईल. त्याचबरोबर बाहेरील माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात आगमन करेल आणि आपल्या घरातील गरिबी, दरिद्री नष्ट होऊन जाईल. तर ही वस्तू कशा पद्धतीने बाहेर फेकावी, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय कशा पद्धतीने करावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशी नेमकी कोणती वस्तू बाहेर ओवाळून फेकल्याने माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होईल आणि अखंड स्वरूपात पैसा, धन, सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल, असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घरामध्ये थोडीफार का होईना नकारात्मक ऊर्जा ही असतेच असते. तसेच आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला काही ना काही दोष देखील असतात. तर हे दोष संपूर्णपणे नष्ट व्हावे, आपल्या घराची कुटुंबाची प्रगती व्हावी. आता आपल्या घरामध्ये बाहेरची कोणती ना कोणती व्यक्ती, बाहेरची लोक, पाहुणे, शेजारी पाजारी येतच असतात. तर काही लोक हे चांगल्या भावनेने येतात, तर काही लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना देखील असतात. त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार, वाईट भावना असते. अशा लोकांना आपली झालेली प्रगती बघवत नसते. तर अशा आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या लोकांमुळे देखील काही नकारात्मक ऊर्जा जी असते तर ती आपल्या घरामध्ये निर्माण होत जाते आणि याचे संपूर्ण दोष आपल्या घराला, कुटुंबातील व्यक्तीला लागत असतात. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये देखील कधीकधी निगेटिव्ह विचार येत असतात, आपण करत असतो किंवा ते आपोआपच आपल्या डोक्यामध्ये घुटमळत राहतात. तसेच घरामध्ये जर दोन व्यक्तीमध्ये भांडण, तंटे, वादविवाद झाले तर किंवा मतभेद झाले तर रागाच्या भरामध्ये आपल्या तोंडून वाईट अपशब्दांचा वापर होत असतो. कारण आपल्या घरामध्ये वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते, त्यामुळे याचे देखील दोष घरामध्ये निर्माण होतात आणि घरामध्ये नकारात्मकता ही खूप जास्त प्रमाणात पसरली जाते आणि या नकारात्मकतेमुळे आपल्या घरामध्ये अडीअडचणी, संकटे यायला सुरुवात होत असते आणि आपल्या घराची प्रगती ही खुंटत जाते. प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो. आर्थिक समस्यांचा सामना देखील आपल्याला करावा लागत असतो. म्हणजेच काय तर घरामध्ये पैसा न येणे किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकून राहणे यांना त्या कारणाने तो खर्च होणे, घरातील जी करती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला सतत अडचणींचा सामना करावा लागतो. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजे रविवारी. तर हा उपाय कोणत्याही वेळेमध्ये करायचा आहे. तर उपाय तुम्ही संध्याकाळी 6:30च्या नंतर रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता आणि शक्यतो 7 ते 8च्या दरम्यान हा उपाय करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी रात्री केला तरी देखील चालणार आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे काळे तीळ थोडेसे घ्यायचे आहे, 2 लवंगा घ्यायच्या आहे, त्याचबरोबर 2 हिरवी वेलची घ्यायची आहे आणि मसाल्यातील 2 काळी मिरी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक हळकुंड लागणार आहे आणि एक तमालपत्र, तमालपत्र म्हणजे तेजपत्ता, तेजपान. आपल्याला एवढ्या सर्व वस्तू घ्यायच्या आहे. ह्या सर्व वस्तू आपल्याला लागणार आहे. या संपूर्ण वस्तू एका वाटीमध्ये घ्यायच्या आहे आणि देवासमोर आसनावरती बसायचं आहे. दिवा, धूप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णुदेवांचं नामस्मरण करायचं आहे किंवा आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर या सर्व वस्तू आपल्या हातामध्ये घेऊन घरामध्ये प्रत्येक रूममध्ये जाऊन सर्व कानाकोपऱ्यांना, भिंतींना आपल्याला या वस्तूंनी आपल्या हाताने टच करायचं आहे. आणि यानंतर आपला जो मेन दरवाजा आहे तर त्याच्यावरून आपल्याला बाहेर येऊन आतल्या दिशेला आपला चेहरा म्हणजे तोंड करून उभं राहायचं आहे. आपल्या दरवाजावरून 7 वेळा ह्या वस्तू आपल्याला ओवाळून घ्यायच्या आहे, उतरून घ्यायच्या आहे आणि आपल्या घरापासून थोडंसं दूर जाऊन या वस्तू फेकून द्यायच्या आहे किंवा ती जिथे 4 रस्ते जातात तिथे तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की जाताना येताना मागे वळून बघायचं नाही किंवा या वस्तूं पासून कोणाला त्रास होणार नाही किंवा कोणाच्या पायाखाली येणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा ज्यांना शक्य नसेल हे सर्व करणं त्यांनी एखाद्या झाडाखाली टाका किंवा घराच्या बाहेर पंतीमध्ये कापुरासोबत दरवाजाच्या बाहेर जाळू शकता. कारण आपण जेव्हा उतारा करतो तर त्यावेळी आपल्या घरातील नकारात्मकता या वस्तूमध्ये शोषली जात असते, त्यामुळे आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्यापासून कुणाला त्रास होणार नाही, आपल्यापासून कुणाला काही दुःख होणार नाही याची देखील काळजी घ्यावी. आपण उपाय केल्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार नाही, कारण आपण जेव्हा कपट भावनेने उपाय करतो त्यावेळी त्याचा उलट परिणाम आपल्यावरतीच होत असतो. त्यामुळे थोडी काळजी घेऊन आपल्याला उपाय करायचा आहे की जेणेकरून आपल्यापासून कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. घरी परत आल्यावरती आपल्याला जाण्याच्या अगोदरच एक बकेट भरून बाहेर पाणी ठेवायचं आहे. आल्यावरती बाहेरच स्वच्छ आपल्याला तोंड हातपाय धुवायचे आहे, चूळ भरायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये उजवा पाय टाकून आपल्याला प्रवेश करायचा आहे. त्यानंतर परत देवांना नमस्कार करायचा आहे. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.